अक्षय तृतीया या दिवशी आंब्याचे पूजन करून त्याचे सेवन करण्याची प्रथा आहे. फळबाजारात दक्षिणेकडील कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि कोकणातून हापूस आंब्याची आवक मोठ्या प्रमाणावर झाली आहे. अक्षय तृतीयेच्या पार्श्वभूमीवर आंब्याची मागणी वाढल्याने सध्या शहरामध्ये रस्त्या रस्त्यावर, गल्लीबोळांमध्ये आंब्याची विक्री सुरू आहे. आवक वाढल्याने शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती, Lakshmi market, Kasturba market, Vijapur road बाजारात आंब्याचा चांगला सुगंध दरवळत आहे. देवगड व रत्नागिरी हापूस आंब्याचे दर प्रति डझन चारशे ते सहाशे रुपयांच्या दरम्यान आहेत. कोकणातील हापूस आंब्याच्या तुलनेत स्थानिक केशर, लालबाग, पायरी, बदाम आंब्याचे दर सर्वसामान्यांच्या खिशाला परवडतील इतके असल्याने त्यांची विक्री होत असल्याने खवय्यांकडून आनंद व्यक्त करण्यात येत आहे. असे आहेत दर: केशर एकशे वीस ते एकशे चाळीस, पायरी ऐंशी ते शंभर, बदाम ऐंशी ते शंभर, दशहरी ऐंशी ते शंभर, लालबाग ऐंशी ते शंभर, रत्नागिरी हापूस चारशे ते सहाशे, तर कर्नाटक हापूस एकशे ऐंशी ते दोनशे.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. Mobile चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.